राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 30 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झालेले आहेत, बेंगलोर येथे नवीन व जुन्या कांद्याच्या भावामध्ये नेमके काय बदल झालेले आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज टोटल 290 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. यामध्ये 40 कांदा गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या होत्या. जुने कांदे कलर क्वालिटीमध्ये 3700 रुपयापासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिस्किट कलर कांदे 3200 3700 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे जुने कांदे विकले आहेत. तर नवीन कांद्याची आवक ही 250 गाड्यांची आज सोलापूर येथे दाखल झालेली होती. नवीन कांद्याचे काही लॉट 3400 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम नवीन कांदे 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन कांदे ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 1500 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर सोलापूर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव किलो मागे 10 रुपयांनी आज कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 1,04,655 कांदा गोण्यांची आवक ही आली होती. जुन्या कांद्याचे काही लॉट 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम जुने कांदे 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. तर नवीन कांदे 25% जे बेस्ट क्वालिटीचे होते ते 2500 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. 75% अनक्वालिटी कांदे ते 1000 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. गुड क्वालिटी सेल गुड असा मेसेज आज बेंगलोर येथून आहे. तर बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये आज असा बदल झालेला आहे की जुन्या कांद्याचे भाव हे क्विंटल मागे 200 रुपयांनी पुन्हा एकदा आज कमी झालेले आहेत. तर नवीन कांद्याचे बाजारभाव क्विंटल मागे 200 रुपयांनी सुधारलेले आहेत. म्हणजेच नवीन कांद्याचे भाव हे थोडेसे सुधारलेले आहेत, जुन्या कांद्याचे भाव कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.